नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो तुमचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये. आणि या लाईव्ह सेशनमध्ये आदिवासी विभाग जो आहे तर त्या आदिवासी विभागाच्या भरतीबद्दल आकृतीबंध जो आहे ना तर त्याच्याबद्दल एक शासकीय जी आर जो आहे तर तो समोर आलेला आहे. काय जी आर आहे अगदी थोडक्यामध्ये सांगणार आहे. आणि येस, आकृतीबंध आहे आणि नऊशे शहाऐंशी पदासाठी ही जी आहे ना तर ही आकृतीबंध जे आहे तर हे पत्र आलेलं आहे, प्रशासकीय पत्र आहे. ॲज युज्युअल मी जे काही सांगतो बोलतो वगैरे तर ते फक्त काय आहे की शासकीय काही पुरावे असेल तरच बोलतो मी. तत्पूर्वी आपली बघा ही सरळ सेवेची बॅच आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची आहे. महाराष्ट्रातील कुठलीही सरळ सेवेची जर तुम्ही तयारी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ही बॅच अप्रतिम आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये यामध्ये आहे. सध्या ही लाईव्ह स्वरूपामध्ये पण चालू आहे, म्हणजे रेकॉर्डेड आणि लाईव्ह दोन्ही स्वरूपामध्ये तुम्हाला ही जॉईन करता येऊ शकते. बघा आता येऊया आपल्या या जी आरवरती. जी आर बघा कधीचा आहे, हा कालचा जी आर आहे, वीस नोव्हेंबरचा आहे. ठीक आहे, कधीचा आहे, वीस नोव्हेंबरचा कालचा जी आर आहे. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे, आदिवासी विभाग विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक आस्थापनेवरील पदांचा सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत, म्हणजे सुधारित आकृतीबंध जो आहे ना तर तो निश्चित करण्याबाबतचं हे कालचं पत्रक आहे. हे पत्रक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल. ठीक आहे, आता यामध्ये काय सांगितलेलं आहे, पदं कुठली कुठली आहेत ते सगळं आपण पाहणार आहोत. बघा आदिवासी विभागाच्या प्रस्तावना काय, आदिवासी विकास विभागाच्या आधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकार आदिवासी विकास महामंडळ मर्यादित शासन निर्णयान्वयी निश्चित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, चार ते सहा येथील शासन निर्णयाचे मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतीबंध सुनिश्चित निश्चित करण्यासाठी सूचना दिलेल्या आहे. आता यामध्ये शासन निर्णय काय आहे की बाबा आदिवासी विकास महामंडळाच्या क्षेत्रीय कामकाजाचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यकतेनुसार सांख्यिकी माहिती तंत्रज्ञान लेखापरीक्षण करण्यासाठी आवश्यक असलेल्या कर्मचारी वृंदाची सखोल तपासणी करून महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळ नाशिक याकरता एकूण आठशे नऊ नियमित पदे, किती आहे आठशे नऊ ही नियमित आहे आणि बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या एकूण एकशे सत्याहत्तर पदाचा सेवा असा सुधारित आकृतीबंध निर्णयांवर निश्चित करण्यात येत आहे. म्हणजे आकृतीबंध जो आहे तर तो निश्चित झालेला आहे. आता या हरामखोरांनी एकशे सत्याहत्तर पद एकशे सत्याहत्तर पद आहेत रे, दोन चार पाच नाहीये, एकशे सत्याहत्तर पद एक तर कधीच्या नावात आली याच्यात भरती आणि त्याच्यातही ज्यांची जिंदगी की एकशे सत्याहत्तर पद, याच्यात कोणकोणती पद आहेत काय आहेत. ठीक आहे, आता बाकीच्या या आठशे नऊ आहेत तर त्यामुळे समजा त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकतील, पण ही जी पदं जी आहेत ना तर ही जाता कामा नाही अशी, ही म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मार्फत जायला नको. आता यामध्ये कुठल्या कुठल्या संवर्गाचं पद आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा व्यवस्थापकीय संचालक, व्यवस्थापकीय संचालक संवर्ग पद आहे, गट अ चं पद आहे, एस ट्वेंटी थ्रीचा आहे, मंजूर पद जे आहेत तर ती चार आहे, सुधारित आकृतीबंध जो आहे तर तो चार आहे. ठीक आहे, नंतर आहे महाव्यवस्थापक प्रशासन, विपणन, वित्त आणि गोंडवन यांचे चार आहेत. ठीक आहे. प्रादेशिक व्यवस्थापक आठ आहेत, मागच्या वेळेस नऊ होते तर आता आठ केलेले आहेत. वरिष्ठ व्यवस्थापक आहे एक आणि वरिष्ठ व्यवस्थापक लेखाचे एक, असे टोटल पंधरा गट अ चे पंधरा पद जे आहेत तर ती याच्यामध्ये आहे. आता ही परीक्षा टी सी एस घेतं, I B P S घेतं की एम पी एस सी कडे जातो तो नंतरचा भाग आहे, तो नंतर पाहू आपण. ठीक आहे. नंतर आहे गट ब चे पद, उपप्रादेशिक व्यवस्थापक एस पंधराचं हे काय आहे पद आहे, पंचवीस जागा होत्या तर आता बत्तीस झालेल्या आहेत, वाढलेल्या आहेत. व्यवस्थापक आहे प्रशासकीय बावीस पद आहे तर त्याचे काटछाट करून पंधरा करण्यात आलेले आहे. व्यवस्थापक जे आहे तर त्याचं एस पंधराचं आहे आणि अकरा जे आहे तर यांची पदं आहेत तर ते दहा झालेले आहे. लघुलेखक उच्च श्रेणी एक होतं, हे लघुलेखकला त्यांनी काय केलं, मृत संवर्ग केलं, म्हणजे त्यांनी काय केलं ते पदच बंद केलं याच्यातलं. म्हणजे गट ब मध्ये एकूण जी एकोणसाठ पदं आहेत तर त्या एकोणसाठ पदापैकी दोन कमी करून त्यांनी नवीन आकृतीबंधामध्ये सत्तावन्न ही जी पदं आहेत तर ती टाकलेली आहेत. ठीक आहे. नंतर गट क मध्ये येऊया. गट क मध्ये उपव्यवस्थापक आहे, ठीक आहे, सत्तेचाळीस जागा आहे. ठीक आहे. विपणन निरीक्षक आहे एकशे चौवेचाळीस आहे. निरीक्षक म्हटल्यानंतर लक्षात घ्या ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे व्यवस्थापकासाठी ग्रॅज्युएशन. लेखापाल तुमचं अकाउंटंटचे पोरं आहेत, अंतर्गत लेखा परीक्षक तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे. सहाय्यक व्यवस्थापक ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे. लघुलेखक निम्न श्रेणी आणि उपलेखापाल असे लेखापालचे किती सत्तावन्न पदं आहेत. लेखा परीक्षकचे दहा आहेत. सहाय्यक व्यवस्थापक अठरा पदं आहेत. ठीक आहे. पण आता हे अठरा पदं होते पण यांनी मृत संवर्ग केलं. हे सहाय्यक व्यवस्थापक लघुलेखक हे जे पद आहेत ना तर आता येणार नाही, अगोदरच्या याच्यात होते पण आता येणार नाही. हे त्रेचाळीस, पंच्याऐंशी, तेवीस, नऊ आणि तेहतीस ही ही जे पदं आहेत ना तर ही आहेत. उपलेखापालची याच्यात झिरो होती पण आता ती काय केलेली आहे की ती वाढवण्यात आलेली आहे. असं आता बघूया. वरिष्ठ सहाय्यक सतरा नंबरचं पद, वरिष्ठ सहाय्यक अगोदर एक्कावन्न होते आता पन्नास केलेले आहेत. लघु टंकलेखक ज्यांची ज्यांची टायपिंग झालेली आहे तर त्यांच्यासाठी एक आहे, हे तीन होतं पण इथं झिरो आहे पण बाकीचे पुढे समोर आहे. ठीक आहे. वीज तंत्री आपले जे I T आयचं वायरमॅन ज्यांचा ट्रेड झालेला असेल किंवा डिप्लोमा झालेला असेल त्या पोरांसाठी होतं तर ते अकरा पद ते मृत संवर्ग केलेले आहे, एकही नाही. स्वागतिका म्हणजे रिसेप्शनिस्ट यांचं एक पद होतं पण आता ते मृत संवर्ग केलं. तसेच वाहन पर्यवेक्षक, गाड्यांची पर्यवेक्षक वगैरे करणारे, मेंटेनन्स वगैरे चेक करण्यासाठी डिप्लोमाच्या पोरांचं पद होतं, एक पद होतं ते मृत संवर्ग केलं. आता येऊया महत्वाच्या पदावरती, ते म्हणजे आहे कनिष्ठ सहाय्यक लिपिक तथा विक्रेता. ठीक आहे. लिपिक टंकलेखक हे नवीन नाव दिलेलं आहे. म्हणजे लिपिक टंकलेखक मी जे तुम्हाला सांगत आलेलो आहे की पुढच्या वर्षी जवळपास दहा ते बारा हजार पद येणार आहे, तर हे दहा ते बारा हजार पदापैकी एकशे एकोणावीस तर इथंच आलेले आहे. प्रत्येक विभागामध्ये तुम्हाला हे तेवढे पद दिसणारच आहे. म्हणजे यामध्ये हे पहा एकशे अठरा होतं आणि हे वीस होते. ठीक आहे. म्हणजे जवळपास एकशे अडोतीस पद होते तर त्यापैकी एकशे एकोणावीस जे आहे तर ते फायनलाइज करण्यात आलेले आहे.
बाकी आणखी टंकलेखक जे होते, टायपिस्ट नावाचं जे पद होतं ना, तर ते त्यांनी मृत संवर्ग केलं, त्यांनाच याच्यामध्ये ऍड केलेलं आहे लिपिक आणि टंकलेखकमध्ये, हे एकशे अठरामध्ये. ठीक आहे. Then रोखपाल, ठीक आहे, रोखपाल जे होतं कॅशियर जे आहे तर त्यांची जवळपास एक्केचाळीस पदं आहे आणि आता नवीन याच्यात चाळीस आहे. ठीक आहे. गोदामपाल, गोदामपाल जे आहे ना तर ती ऐंशी पदं आहे, पण त्याची आता एकशे चौतीस केलेली आहे. याच्यासाठी कदाचित दहावी किंवा बारावी पास असलं असू शकतं. गोदामाचे रोखपाल म्हणजे काय की सुरक्षा रक्षक वगैरे त्या टाईपचं पद आहे. Then आहे प्रतवारीकार, प्रतवारीकार यांची जवळपास तीनशे पासष्ट पदं होती आणि त्यांची एकशे अठ्ठ्याण्णव पदं जी आहेत तर ते फायनल झालेली आहे. हे ग्रुप डी चे पद आहे, गट क चं, हे गट क चं आहे, ग्रुप डी चं पण नाही हा, सॉरी, हे गट क चं पद आहे म्हणजे चांगले पद आहेत. आणि एस सहाचं पद श्रेणी आहे. अ ब क नियमित पद, हे जे आहे ते नियमित पद आहे. अगोदर होती एक हजार त्र्याण्णव, पण वित्त विभागानं काहीतरी सांगितलं असेल आणि त्यानंतर मग नवीन आकृतीबंध तयार केलेला आहे. वित्त विभागाच्या मान्यतेसाठी जाईल परत एकदा. ठीक आहे. आठशे नऊ जे आहेत ना तर ते हे कायमस्वरूपी पद आहेत. ठीक आहे, कायमस्वरूपी पद आहेत. आता यानंतर जे पद आलेले आहेत तर ते कोणते आहेत की बाबा हे पद जे घ्यायचे आहेत तर हे कॉन्ट्रॅक्टवर घ्यायचे आहेत. अगेन या कॉन्ट्रॅक्टच्या भरतीचं मी बिलकुल समर्थन करत नाही, याची निंदाच आहे. याच्या विरोधात कधी ना कधी कुणी ना कुणी येऊन काही ना काहीतरी याच्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडायचीच आहे तुम्हाला. माझं काम आहे सांगणं, बघूया कधी तुमच्या डोक्यात ही सनक जाईल. आणि जसे यू पी बिहारचे जे विद्यार्थी आहेत ते प्रशासनाच्या विरुद्ध असा आवाज ठोकून उभा राहतात, कारण तिथल्या शिक्षकात पण एकत्र एक एकी आहे आणि विद्यार्थ्यात पण एक दिशेनी आहे. म्हणजे एका चांगल्या समाजासाठी किंवा राष्ट्राचे निर्माण करण्यासाठी राज्य सुदृढ झालं पाहिजे हा एक मूलभूत त्यांची भावना असते. आणि हे कॉन्ट्रॅक्टवरती अ ब कचच दिलेलं, ड चे तर पद सगळे त्यांनी याच्यामधूनच घेतलेले, अ ब कचच दिलेले. आकृतीबंध तयार होतो ना तर नुसता अ ब कचच नाही होत, अ ब क ड म्हणजे सरळ सरळ सांगतो की ड ची पदं जी आहेत ना तर ती सरळ सरळ त्यांनी विकून टाकलेली आहेत कॉन्ट्रॅक्टरला, ठेकेदाराला. बघूया महाराष्ट्र शासन यापूर्वीच्या बाराशे अठ्ठ्याण्णव पदापैकी लघुलेखक उच्च श्रेणी एक हे जे आहेत ना तर हे काय केलेले आहेत, निरसित केलेले आहे. दोनशे ब्याण्णव पद निरसित केलेले आहे. सदर पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांना वर्ग करण्यात येत असून मृत्यू पावण्यामुळे इतर निरसित राहतील. ठीक आहे, जर आता समजा त्या पदावरती कोणी काम करत असेल तर नंतर ते पद भरल्या जाणार नाही, ते पद ऑटोमॅटिकली काय होईल की एक्सपायर होईल असा अर्थ आहे. आता <clears throat> हे जे निरसित झालेले जे पद आहेत ना तर हे आहेत लघुलेखक, लघुलेखक ठीक आहे, सहाय्यक व्यवस्थापक अठरा आहे, लघुटंक लेखक तीन आहे, वीजतंत्री अकरा आहे, स्वागतिका एक आहे, हे ट्रॅक्टर चालक आणि टंकलिपिक. म्हणजे हे जे पद या पदावरती सध्या जे लोक काम करतायत हे जोपर्यंत आहे तोपर्यंतच हे पद आहे, त्याच्यानंतर हे पद नवीन पद्धतीने कधी भरल्या जाणार नाही. ठीक आहे, तर ही त्या पदाची यादी आहे. ठीक आहे, नंतर वाहन चालक आहे, वाहन चालक ट्रक आहे, हवालदार, क्लीनर, शिपाई, रखवालदार हे जे पद आहेत तर यांनी सरळ सरळ काय केलेलं आहे की बाबा आता भरायचेच नाही, हे जे आतापर्यंत लोक काम करतात ते करायचे. दोनशे ब्याण्णव पद जे आहेत तर ते यांनी हे केलेले आहेत. ठीक आहे ना, आता खाली बाह्य यंत्रणेद्वारे कोणते माणसं घ्यायचे आहेत तर ते देखील सांगतो. नंबर एक वाहन चालक. ठीक आहे, तिथं पण वाहन चालक होतं पण त्यांना आता एकूण बाह्य यंत्रणेद्वारे का कॉन्ट्रॅक्ट मार्फत घ्यायचं आहे म्हणून त्रेचाळीस आहेत. किती? त्रेचाळीस आहे. ठीक आहे, आता जे जे एस टी महामंडळ भरतीच्या किंवा न्यायालयाच्या ड्रायव्हरसाठी जे प्रयत्न करतात तर त्यांनी इकडे देखील प्रयत्न केलेला चालेल, काहीच फरक पडत नाही. ठीक आहे, याच्यामध्ये काय फक्त की कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होऊ शकतो. ठीक आहे, टॅली रोखपाल म्हणजे ज्यांचं अकाउंटंट झालेलं असेल, बीकॉम झालेलं असेल, टॅलीचं थोडंफार नॉलेज असेल तर असे बारा जे आहेत ना तर ती पदं आहेत. वाहन चालकाची त्रेचाळीस आहे. शिपाई पद किती आहे तर ब्याऐंशी आहेत. पहा मी तुम्हाला काय सांगितलं, शिपाई पद जे महाराष्ट्र शासनाचं नेहमीचं एक कंटिन्यू चालत आलेलं पद आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून, जेव्हा जेव्हा म्हणजे एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्र शासनाची जेव्हापासून निर्मित झालेली आहे तेव्हापासून हे शिपाई पद जे आहेत ना केंद्रामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्र राज्यात म्हणा ते कंटिन्यू आहे. पण या सरकारची नीतिमत्ता चांगली नाही आहे. त्यांनी फक्त काय केलेलं आहे की हे पद जे आहेत तर ते आपल्याच कोणाला तरी ठेकेदारच्या मार्फत विकण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, then रखवालदार, रखवालदारची चाळीस पद अशी एकशे सत्याहत्तर पदं जी आहेत ना तर ती डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट मार्फत घेणार आहे. आता हे कॉन्ट्रॅक्टर कसे नेमतील, काय नेमतील, टेंडर घेतील का नाही तो वेगळाच भाग राहिला, तो गोंधळ वेगळाच आहे. ठीक आहे, आता हा एक महत्वाचा भाग आहे. प्रस्तुतचा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संबंध, औपचारिक या म्हणजे अनऑफिशियल संदर्भामध्ये देऊन दिलेल्या सहमतीने आणि मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. खाली जे आहे तर ती अजय साखरे यांची जी आहे तर ती सही आहे आणि याची जी कॉपी आहे तर ती त्यांनी कुठे कुठे पाठवलेली आहेत, उपमुख्यमंत्री यांचे पी ए, आदिवासी विकास मंत्रालय मुंबई, राज्यमंत्री सचिव वगैरे हे जे आहेत तर सगळ्यांना त्यांनी पाठवलेलं आहे. आणि हा जी आर कधीचा आहे, जी आर पाहून घ्या, वीस नोव्हेंबरचा म्हणजे कालचाच आहे. आपलं जे निरीक्षण आहे आणि आपलं जे अपडेट आहे, नोटिफिकेशन किंवा ही जी इन्फॉर्मेशन देणं आहे ना तर एकदम अप्रतिम टॉप नॉचची असते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला एकदा सांगा. अगदी दोन मिनिटात तुमच्या काही कमेंट असल्या तर कमेंट घेऊ आणि लगेचच व्हिडिओ थांबवतो. थांबा, व्हिडिओ कसा वाटला मला सांगा एकदा. केस जरा जास्तच खराब झाले.
हम्म काय काय कमेंट आहे तुमच्या, काय आहे बाबा हे? सर चार दिवसामध्ये जॉईनिंग देणार हे खरं आहे का? हा बरोबर खरं आहे ते, याच्यावरती एक व्हिडिओ बरं हे बघा, आता आपण जर ट्विटरवर गेलात ना तर डी जी I P आरवरती ज्या दिवशी त्यांनी ट्विट केलं होतं ना तर एकाच तासामध्ये ते म्हणजे म्हणजे मला तर कळालंच होतं, पण मी त्यावरती व्हिडिओ बनवला नाही. चार फोर डेजमध्ये जॉईनिंग मिळणार आहे, हा बिलकुल, ते त्याचं एक जी आर पण निघणार आहे, त्याचा येईल तो, ठीक आहे. कोण घेणार आहे सध्या तर काही सांगता येणार नाही. सर या सर्व जागा कधी येईल, कारण आम्हाला पैसे जमा करायला लागतात, जवळजवळ दहा फॉर्म भरले दहा हजार रुपये जातात, म्हणून पैसे नाही. इतक्या जागी एका जागेसाठी पाचशे मुले येतात, काय होईल? सिस्टमचा दोष येतो, सिस्टम आपल्याला पुढे नेण्यासाठी बनलेलंच नाही, सिस्टम गुलाम करण्यासाठी बनलेलं आहे. सरळ सरळ मी तर म्हणतो काही ना काहीतरी छोटा मोठा धंदा उद्योग करा. हे हळूहळू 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 सगळ्यांचं ना हे रक्त पिल्यासारखं आहे. किती किती हजार हजार रुपये पोरांचे जमा करणं म्हणजे किती किती पैसे झाला तो. आज आपले दहा रुपये पडले तर दहा वेळेस विचार करावा लागतो आपल्याला. सर जशी आपल्या देशात सरकारी नोकरीसाठी मारमार चालू आहे तशी बाकी देशामध्ये असंच असते का? हा बिलकुल, याच्यापेक्षा भयानक आहे. चायनामध्ये तर इतकी परिस्थिती खराब आहे सध्या. चायना एका साईडला असं वाटतं की खूप काही डेव्हलप्ड आहे आणि दुसऱ्या साईडला जे आहे ना तर ते नोकऱ्याच नाही आहे. त्यामुळे सगळ्यात चीप लेबर जे आहे ना तर ते चायनाला आहे, सगळ्या देशांमध्ये आहे. आणि आपण काय जास्त आहे ना तर त्यामुळे हा शाप आहे की बाबा सगळ्यांना नोकरी मिळू शकत नाही, कॉम्पिटिशन हाय लेवलचं असणार आहे. पण यामधूनही या चक्रव्यूहातून निघणं सोपं आहे, फक्त तुम्हाला तुमची स्वतःची ओळख झाली पाहिजे. आपण कशात बेटर आहोत, आपल्याला अपॉर्च्युनिटीज तयार करता येऊ शकतात का? संधी काही चालत येणार नाही, अपॉर्च्युनिटी तयार करता येऊ शकतात का? त्या अपॉर्च्युनिटीला मी आणखी चांगलं कॅश इन करू शकतो का? बस हेच पाहायचं आहे. सरळ सेवा एम पी एस सीमध्ये प्री आणि मेन्स होणार का? प्री आणि मेन्स पण होऊ शकतात, कारण कर्नाटकच्या याच्यावरती जसं ते गेले होते आणि तिथं त्यांनी पाहिलं की तिथे प्री आणि मेन्स हा एक पॅटर्न आहे आणि नुसती प्री एकच परीक्षा आहे, म्हणजे सरळ सेवा जी आहे ना तर ती लगेच हे करा आणि पास व्हा. आणि सरळ सेवा एम पी एस सी सरळ सेवा आहे ना, परीक्षा द्या, सरळ सेवेत लागा, काही तुमचं काही चेक होणार नाही, म्हणजे जास्त काही बारा भानगडी नसतात, तर त्या पद्धतीचं देखील असू शकतं, एकच परीक्षा होऊ शकते. सर ॲडव्हर्टिजमेंट कधी येणार? ॲडव्हर्टिजमेंट आता सध्या तर नाही येऊ शकणार, पण आता हे जी आर आलेला आहे, बघूया. सर युवकांचं भविष्य कसं असेल तर भविष्य हा हे बघा, वरतून जर पाहिलं ना तर सगळ्याचं भविष्य अंधारात आहे, पण जे काही स्वतःच्या ॲबिलिटीवरती कॅलिबरवरती काम करतील, ओळखतील स्वतःची पॉवर काय आहे काय नाही, ते या या जगामध्ये ना सगळं काही देवानं तुम्हाला दिलेलं आहे. मनी मेकिंग मशीन तुम्हाला बनवायची आहे. कुठून कसं आपल्याला पैसा कमवायचा, इन the end आपलं गोल काय आहे? Financial satisfaction. मग ते सरकारी नोकरी करून मिळो, प्रायव्हेट नोकरी करून मिळो, किंवा आपण काही धंदा बिझनेस वगैरे करून काही मिळो, ठीक आहे. आपल्याला फक्त एवढं आहे की बाबा आपल्या घरच्यांना कोणत्या गोष्टीची चिंता नसली पाहिजे. मग त्याच्यासाठी हा तर एक अखंड असं युद्ध आहे, ठीक आहे. तर त्यामुळे एका मार्कावरून कटणार आहे जवळपास चार चार पाच पाच हजार पोर आहेत, एका मार्कावरून कटणार आहे. विचार करा किती स्पर्धा आहे. मी तुम्हाला काही डिमोटिवेट करत नाहीये. एका लेवलपर्यंत तुम्ही खरोखर या स्पर्धा परीक्षेचा असा म्हणजे एवढा अभ्यास करायचा की स्वतःच्या नजरेमध्ये तरी उभं राहता आलं पाहिजे की नाही यार आपण केला, खास अटेम्प्ट केला आणि नंतर एक्झिट कधी घ्यायचं, जर नाही पद मिळालं तर एक्झिट कधी घ्यायचं हे जर कळालं ना तर तुम्ही काही ना काहीतरी आयुष्यात चांगलं करू शकता. युवकांनी काय करावं आता या भरतीच्या संदर्भामध्ये, कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या संदर्भामध्ये कोणी ना कोणीतरी अर्जुनाने उभा राहायला पाहिजे. सर सर्व प्रोसेस टेलिग्राम, अरे भूषण कोले थोडासा पडलेला आहे का रे डोक्यावर? टेलिग्रामवर तुला काय, तुला काय का टेलिग्राम दिसतंय काय हे तुला याच्यावरच आहे नाही काही आपलं टेलिग्रामवर सुरू. हा, बाकीचे जे आहेत ना तर त्या टेलिग्रामवर चालू असतात, त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे बाकीचे मास्तर लोक तिथून घेतात आणि तिकडे बनवतात, नाही माझे व्हिडिओ पाहतात आणि नंतर मग व्हिडिओ बनवतात. तर नगर परिषदमध्ये ग्रंथपाल सहाय्यक हे पद असणार का? नगर परिषदमध्ये नसणार बहुतेक, ग्रंथपाल सहाय्यक नसणार. तिथं काय लायब्ररीचं एवढं काही जास्त काम नसतं, असलं तर एका दुक्का, नाही तर तिथं काही नाही. हायकोर्टची जाहिरात कधी येईल? दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही सेवा प्रवेश नियम द्या, नंतर मग जाहिरात येईल. आरोग्य विभाग भरती कधी? आरोग्य विभागाची येईल फेब्रुवारीच्या नंतर येऊ शकते. ठीक आहे, चला मी आता व्हिडिओ थांबवतो, पुन्हा भेटूया. राम राम.